नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग एक यातील दुसरं प्रकरण वर्गसमीकरणे जे आहे त्यातील वर्गसमीकरणांच्या मुळांचं स्वरूप याविषयी आपण पाहणार आहोत. तर ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या प्रकारच्या किंवा या वर्गसमीकरणाच्या मुळांचं स्वरूप हे बी वर्ग वजा चार ए सीच्या किमतीवर अवलंबून असते. आता बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपण सूत्र पद्धतीने वर्गसमीकरण सोडवले त्यात आपण काढलेली आहे, तर तीच तशीच किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. बी वर्ग वजा चार ए सीच्या किमतीवरती या वर्गसमीकरणाचं स्वरूप मुळांचं स्वरूप हे ठरत असतं. मग आता ते कशा पद्धतीने ठरतं, तर बी वर्ग वजा चार ए सीलाच विवेचक असे म्हणतात. तुम्हाला प्रश्न जो येतो तो विवेका विवेचकाची किंमत काढा किंवा विवेचकाच्या किमतीवरून मुळांचे स्वरूप ठरवा असा प्रश्न येतो. म्हणून हे लक्षात ठेवा की बी वर्ग वजा चार ए सीलाच विवेचक असे म्हणतात आणि विवेचक हे डेल्टा हे जे चिन्ह आहे याला डेल्टा म्हणतात. तर या डेल्टा या चिन्हाने विवेचक दर्शवतात. मग आता या विवेचकाच्या किमतीवरती या मुळांचं स्वरूप हे ठरत असतं. तर त्यात तीन भाग आहेत. त्यातलं पहिलं की जर डेल्टाची किंमत म्हणजे बी वर्ग वजा चार ए सी बरोबर जर शून्य असेल, म्हणजे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत शून्य आली तर वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या व समान असतात. जर डेल्टाची किंमत म्हणजे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत ही शून्यापेक्षा मोठी असेल, म्हणजे कोणतीही धनसंख्या असेल, तर वर्गसमीकरणांची मुळे वास्तव वास्तव संख्या व असमान असतात. आणि जर बी वर्ग वजा चार ए सीची किंमत म्हणजे डेल्टाची किंमत ही शून्यापेक्षा लहान असेल, म्हणजे ही ऋणसंख्या जर आली, बी वर्ग वजा चार ए सीची किंमत जर ऋण आली तर मात्र वर्गसमीकरणाची मुळे ही वास्तव संख्या नसतात. तर मुळांचं स्वरूप लिहिण्यासाठी या तुम्हाला तीन बाबी ज्या आहेत या मह महत्त्वाच्या आहेत आणि या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता सोडवूया आपण उदाहरण आणि कशा पद्धतीने आपण विवेचकाची किंमत काढायची ते बघूया. पहिलं उदाहरण, एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा सात बरोबर शून्य या वर्गसमीकरणामध्ये विवेचकाची किंमत काढा. आता इथं आपण आधी वर्गसमीकरण लिहून घेऊया. एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा सात बरोबर शून्य.
आता इथं आपल्याला प्रथम ए बी सीच्या किमती लिहायच्या आहेत, म्हणून ए बरोबर एक वर्गपदाचा सहगुणक लक्षात ठेवायचं, बी बरोबर दहा मधल्या पदाचा सहगुणक आणि सी बरोबर स्थिर संख्या सात, ऋण सात. आता या ठिकाणी एची किंमत एक, बी बरोबर दहा आणि सी बरोबर ऋण सात. मग आता आपल्याला विवेचकाची किंमत काढायची आहे. विवेचक हा डेल्टा या चिन्हाने दर्शवतात, बी वर्ग वजा चार ए सी. आता इथं फक्त आपल्याला बी आणि ए सीच्या किमती ठेवायच्या आहेत. आता बीची किंमत आहे दहा, दहाचा वर्ग वजा चार गुणिले एची किंमत एक गुणिले सी ऋण आहे म्हणून कंसात लिहायचं आहे ऋण सात. आपण सूत्र वापरून किंवा सूत्राच्या साह्याने वर्गसमीकरण सोडवले, त्यात प्रत्येक ठिकाणी आपण बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढलेली आहे. त्या पद्धतीनेच या ठिकाणी सुद्धा आपल्याला किंमत काढायची आहे. दहाचा वर्ग शंभर. आता इथं हे ऋण आहे आणि सीची किंमत ऋण आहे म्हणून ऋण गुणिले ऋण धन, चार एक चार आणि चार साते अठ्ठावीस, म्हणजे डेल्टाची किंमत ही शंभर अधिक अठ्ठावीस म्हणजे एकशे अठ्ठावीस आलेली आहे. आता या ठिकाणी फक्त आपल्याला विवेचकाची किंमत काढायची आहे, म्हणजे फक्त विवेचकाची किंमत काढायची, स्वरूप तिथे या ठिकाणी लिहायचं नाही. आता पुढचं दुसरा प्रश्न आहे, विवेचकाच्या किमतीवरून खालील वर्गसमीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा. आता या प्रश्नात मात्र आपल्याला मुळांचं स्वरूप लिहायचं आहे. आता इथं पहिलं गणित दिलेलं आहे दोन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सात बरोबर शून्य. आता इथं ए बरोबर दोन, बी बरोबर वजा पाच आणि सी बरोबर सात. ए बरोबर दोन, बी बरोबर वजा पाच आणि सी बरोबर सात. आता इथं सुद्धा आपल्याला डेल्टाची किंमत काढायची आहे. मग डेल्टा बरोबर काय सूत्र आहे, बी वर्ग वजा चार ए सी. आता या ठिकाणी किंमत ठेवायची. बीची किंमत किती आहे, वजा पाच, वजा पाचचा वर्ग वजा चार गुणिले एची किंमत दोन आणि सीची किंमत सात बरोबर पंचवीस. आता ऋणाचा वर्ग नेहमी धन असतो म्हणून इथं पंचवीस वजा चार दोन्ही आठ आणि आठ साती छप्पन्न. पंचवीसमधनं छप्पन्न जात नाही म्हणून आपण छप्पन्नमधनं पंचवीस वजा करायचे आहेत. मग सहामधनं पाच गेले एक आणि पाचामधनं दोन गेले तीन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे ऋण. आता इथं डेल्टाची किंमत ही ऋण आलेली आहे. मग डेल्टाची किंमत जर ऋण असेल म्हणजे शून्यापेक्षा डेल्टाची किंमत ही लहान असेल तर वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. इथं लिहायचं आहे हे स्वरूप झालं, वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात किंवा वास्तव संख्या नाहीत असं लिहा, वास्तव संख्या नाहीत. वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत. आता पुढचं समीकरण वर्गसमीकरण आपल्याला दिलेलं आहे, एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा नऊ बरोबर शून्य. आता इथं ए बी सीच्या किमती लिहा. ए बरोबर एक, बी बरोबर दोन आणि सी बरोबर ऋण नऊ. आता आपल्याला किंमत काढायची आहे डेल्टाची, बरोबर बी वर्ग वजा चार ए सी बरोबर बीची किंमत टाका, दोनाचा वर्ग वजा चार गुणिले एक गुणिले वजा नऊ बरोबर दोनाचा वर्ग चार. आता वजा गुणिले वजा अधिक आणि चार नवे छत्तीस. आता हे दुसरं गणित जे आहे हे कृती आहे. मग तिथे जे बॉक्स आहेत आपल्याला जे बॉक्स भरायचे आहेत ते आपण त्या ठिकाणी भरू शकतो. उदाहरण सोडून तुम्ही बॉक्ससुद्धा भरू शकतात. आता इथं चार अधिक छत्तीस म्हणजे किती बेरीज येते चाळीस, म्हणजे डेल्टाची किंमत आलेली आहे चाळीस. म्हणजे ही डेल्टाची किंमत शून्यापेक्षा मोठी आहे, धनसंख्या आहे म्हणजे शून्यापेक्षा मोठी आहे. जर शून्यापेक्षा मोठी असेल तर वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या व असमान असतात.
म्हणून वर्गसमीकरणाची मुळे वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या व असमान असतात. तिसरं गणित घेऊया. तिसरं वर्गसमीकरण आपल्याला दिलेलं आहे वर्गमुळात तीन एक्स वर्ग अधिक दोन वर्गमुळात तीन एक्स अधिक वर्गमुळात तीन. आता इथं ए बी सीच्या किमती लिहा. एची किंमत वर्गमुळात तीन, बीची किंमत दोन वर्गमुळात तीन आणि सीची किंमत वर्गमुळात तीन. अशा पद्धतीने प्रथम ए बी सीच्या किमती लिहून घ्यायच्या आहेत. मग आता डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी. आता इथं आपण किंमत ठेवूया. बीची किंमत आहे दोन वर्गमुळात तीन वजा चार गुणिले ए, एची किंमत वर्गमुळात तीन गुणिले सीची सुद्धा वर्गमुळात तीन. मग आता इथं दोन गुणिले, आता वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन याचा वर्ग काय येतो तीन. वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन बरोबर वर्गमुळात या ठिकाणी तीन गुणिले तीन नऊ आणि नवाचं वर्गमूळ तीन, म्हणून वर्गमुळात तीनचा वर्ग तीन येतो. वजा चार गुणिले पुन्हा इथं तसंच आहे वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन याचा गुणाकार येतो, सॉरी इथे चार पाहिजे, दोनाचा वर्ग चार गुणिले इथं तीन, दोनाचा वर्ग चार, वर्गमुळात तीनचा वर्ग तीन वजा चार गुणिले वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन यांचा गुणाकार येतो तीन. चार त्रिक बारा वजा बारा, बारामधनं बारा गेले शून्य, म्हणजे या ठिकाणी डेल्टाची किंमत जी आहे ती शून्य आहे. जर डेल्टाची किंमत शून्य असेल तर वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या व समान असतात. म्हणून वर्गसमीकरणाची मुळे मुळे वास्तव संख्या व समान असतात.
विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ मी अपलोड केले की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.